मित्रांनो, निश्चितच जमिनीचा वाद असेल तर आपण दिवाणी न्यायालयामध्ये एक दिवाणी दावा न्याय मागणीसाठी दाखल करत असतो, परंतु न्यायव्यवस्था एवढी कासवाच्या गतीने चाललेली असते की कोर्टात दिवाणी दावा घेऊन गेलेली व्यक्ती हतबल आणि निराश होते. ज्या व्यक्तीने दिवाणी दावा दाखल केलेला आहे त्या व्यक्तीस अनेक वेळा हा प्रश्न भेडसावत असतो की हा दावा किती दिवसांमध्ये संपेल, किंवा मग आम्हाला कमेंटच्या माध्यमातून किंवा कॉल करून असाही प्रश्न विचारला जातो की आपण दिवाणी दावा दाखल केल्यानंतर त्याचा निकाल होण्यासाठी किती वर्षांचा कालावधी जाईल. काहींची तर अशीही धारणा असते किंवा अशीही मानसिकता असते की आजोबांनी दावा दाखल करायचा आणि नातवंडांनी त्याचा निकाल घ्यायचा. आता आपली न्यायव्यवस्था पाहिली तर निश्चितच मी स्वतः देखील अनेक वेळा विचारात पडतो की माझा पक्षकार योग्य आहे, त्याच्याकडे सगळे कागदोपत्री जुने रेकॉर्ड आहे की जे पुराव्याच्या कामी आपणास दाखल करता येतील, तरी देखील त्याला न्याय मिळवण्यासाठी किती दिवस वाट पाहावी लागते आणि ही वाट का पाहावी लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखादा दिवाणी दावा लवकरात लवकर संपावा यासाठी काय करावे याबाबत माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, माझा दावा कधी संपणार हा प्रश्न एखाद्या व्यक्तीला पडणे अगदी साहजिक आणि योग्य देखील आहे, कारण एखादी केस किंवा एखादा दावा किती वेळेत संपेल यावर एखाद्या व्यक्तीचे पुढील अनेक निर्णय देखील अवलंबून असू शकतात. जसे की प्रॉपर्टी ठेवावी की विक्री करावी, केसमध्ये समोरील पार्टीसोबत कॉम्प्रोमाइज करावे की केस आपल्या परीने चालू ठेवावी. अनेक वेळा पक्षकार हे देखील विचारतात की केस सुरू झाल्यापासून संपेपर्यंत माझे पैसे आणि किती एनर्जी वाया जाईल, मग एवढे पैसे जात असतील तर त्या प्रॉपर्टीसाठी एवढे पैसे घालवणे योग्य राहील का? आणि अशा अनेक बाबी असतात की त्या दुर्दैवाने अनुत्तरित राहतात. तुम्ही देखील तुमच्या वकील साहेबांना कधी विचारले की या केसमध्ये किंवा दाव्यासाठी किती वेळ लागू शकतो, ते देखील या प्रश्नाचे उत्तर कदाचित देऊ शकणार नाहीत. मला यामधून फक्त हेच सांगायचे आहे की आपण कधीच कोर्टाच्या केससाठी किती वेळ लागू शकतो याबाबत पूर्वानुमान लावू शकत नाही, कारण एखाद्या दाव्यामध्ये परिस्थिती आणि अनेक घटक असू शकतात. जसे की एखाद्या दाव्यामध्ये अनेक प्रकारच्या केल्या जातात की ज्यावर वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील देखील केले जाते, की जी अपीले अगदी वर्षानुवर्षे प्रलंबित राहतात. आता आपले वकील साहेब हे एकमेव घटक नसतात की जे केसमध्ये लागणारा कालावधी निश्चित करतात, कारण दाव्यामध्ये विरुद्ध पार्टी देखील असते, त्यांचे वकील साहेब देखील असतात, तसेच आपली केस ज्यांच्यासमोर मांडलेली आहे जज साहेब देखील दाव्यासाठी आवश्यक असणारा कालावधी निश्चित करतात. कधी कधी असेही होते की आपले वकील साहेब तयार असतात परंतु जज साहेब तयार नसतात. आता अगदी अलीकडेच मला स्वतःला देखील एक अनुभव आला की युक्तिवादासाठी दावा प्रलंबित आहे. मी युक्तिवादासाठी स्वतः तयार होतो, विरुद्ध पार्टीचे वकील साहेब देखील युक्तिवादासाठी तयार होते, परंतु जज साहेब ट्रेनिंगसाठी गेलेले असल्याने ते रजेवर होते. आता अशा परिस्थितीमध्ये आपली केस आपोआपच लांबणीवर जाते. म्हणजेच कोर्ट कारवाई ही कोणती एक घटकीय प्रक्रिया नाही, ती एक बहुघटकीय प्रक्रिया आहे की ज्यामध्ये अनेक प्रकारच्या स्टेजेस असतात.
आपण आपली संपूर्ण ताकद, संपूर्ण इच्छाशक्ती आपल्या केसमध्ये लावली पाहिजे. जसे की आपली केस आपण कोर्टासमोर कशा पद्धतीने मांडतो, कशा पद्धतीने सिद्ध करण्यासाठी पुरावे देतो या बाबींकडे लक्ष दिले पाहिजे. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की एखाद्या केससाठी जो वेळ लागतो त्यामधील सर्वच्या सर्व घटक आपल्या हातात नसतात, परंतु त्या केसमधील तुमचा जो भाग आहे तो भाग तुम्ही व्यवस्थितरित्या आणि लवकरात लवकर पार पाडायचा असतो आणि तो भाग लवकरात लवकर पार पाडला देखील पाहिजे. जसे की समजून चालूयात की दाव्यामध्ये तुमच्या पुराव्याची स्टेज आहे आणि तुम्ही तुमचा पुरावा द्यायला तीन चार तारखा घेतल्या तर तुमची केस तुम्ही स्वतःच लांबवताय. ही बाब पाहून कोर्ट देखील तुमच्या केसमध्ये दुर्लक्ष करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच प्रतिवादी देखील त्यांचा पुरावा देत असताना दाव्याचे कामकाज लांबणीवर देखील पाडू शकतो. केसचा किंवा एखाद्या दाव्याचा निकाल होण्यासाठी वेळ लागण्याचे मुख्य कारणे अगदी मोजकीच असतात. जसे की कधी कधी केसमधील पार्टीजला ॲडजर्नमेंट म्हणजेच तहकुबी घ्यावी लागते, कधी कधी जज साहेबांना वेळ नसतो किंवा ते रजेवर असतात. परंतु तुम्ही तुमची केस व्यवस्थितरित्या अभ्यासली असेल तर तुम्हाला किमान हे माहिती असते की तुमची केस किंवा तुमचा दावा तुम्हाला कशा पद्धतीने सिद्ध करायचा आहे आणि यामुळे किमान तुम्हाला तरी दाव्याची तारीख तहकूब करावी लागत नाही. सामान्य व्यक्ती स्वतःची बाब योग्य आहे असे मानत असतो आणि त्यामुळे तो त्याची स्वतःची बाजूच खरी आहे असेही मानतो, परंतु कोर्ट वादी आणि प्रतिवादी या दोघांनाही ओळखत नसते आणि त्यामुळे जी पार्टी कोर्टासमोर आपली केस कागदोपत्री आणि पुराव्यानिशी योग्य रीतीने मांडते, कोर्ट त्याच पार्टीच्या बाजूने न्यायनिर्णय देत असतात. अनेक वेळा मी असेही ऐकले आहे की आमच्या केसचा निकाल खूपच लवकर झाला असता, परंतु आमच्या वकील साहेबांनी अमुक ही बाब केली नाही किंवा आमच्याकडून जास्त पैसे घेण्याच्या हेतूने वकील साहेबांनी पुढची तारीख मागून घेतली. तर या बाबतीत माझे हेच म्हणणे राहील की वकील साहेब पैशासाठी असे कधीच करत नाहीत आणि तरी देखील तुम्हाला तसे वाटत असेल तर वकील साहेबांनी कोर्टासमोर पुढील तारीख मागितली की तुम्ही त्यांना हे विचारले पाहिजे की आपली संपूर्ण तयारी असताना आपण पुढील तारीख का मागत आहोत आणि मग तुम्हाला त्या बाबीचा उलगडा होऊन जाईल. थोडक्यात व्हिडिओचा सार मी असा सांगेन की कोर्ट केसेस किंवा एखादा दिवाणी दावा किती दिवस चालेल या बाबतीत कोणीही व्यक्ती अनुमान लावू शकणार नाही, परंतु हा लागणारा वेळ कमी करण्याचे शस्त्र मात्र आपल्या हातात नक्कीच असते की जे वापरून आपण आपल्या केसचा किंवा आपल्या दाव्याचा न्यायनिर्णय लवकरात लवकर नक्कीच करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी महत्त्वाची माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.